लोकसभेच्या उमेदवारावर भ्याड हल्ला, हल्लेखोर पसार, प्रचार सभेनंतर घडली घटना. तर अकोले तालुक्यातील चित्तळवेट्यात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराची फोडली गाडी. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा अकोले तालुक्यातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी बघत आहोत ते राजूर या गावातून. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर या गावामध्ये आज लोकसभेच्या महिला उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांच्यावर अकोले तालुक्यातील चित्तळवेढा येथे अज्ञातांकडून भ्याड हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते ह्या आपल्या कार्यकर्ते व सहकाऱ्यांसमेत अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील प्रचार दौरा आटोपत परतत असताना अकोले येथून संगमनेरकडे येत असताना काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या चारचाकी वाहन क्रमांक MH 05 CV 9199वर दगडफेक करत हल्ला केलेला आहे. हल्ला करता क्षणीच हल्लेखोर पसार देखील झालेले असून सदर हल्ल्यात उत्कर्षाताई रुपवते या बालंबाल बचावल्या आहे, तर त्यांच्या वाहनाची पुढील मोठी काच फुटली आहे. उत्कर्षाताई रुपवते व त्यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याचा राजूर, अकोले, संगमनेरसह इतर ठिकठिकाणी निषेध व्यक्त केला जात आहे. तर अकोले पोलिसांकडून सदर घटनेचा तपास सुरू केलेला असून पोलीस देखील घटनास्थळावर दाखल झाले होते. तर वंचित बहुजन आघाडीचे शेकडो कार्यकर्ते हे राजूर पोलीस ठाण्यात जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हलणार नाही अशी ठाम भूमिका घेऊन होते. मात्र राजूर पोलिसांनी कुठलाही विलंब न करता तात्काळ घटनेची व वाहनाची तपासणी करून रात्री उशिरा काही अज्ञात हल्लेखोरावर गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र हल्ला कोणत्या कारणातून झाला याची अद्यापही माहिती प्राप्त झालेली नाही. प्रेक्षकांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि त्यातच अशा घटना घडतात, याचा अर्थ काय असावा असा प्रश्न यावेळी उपस्थिताकडून केला जात आहे. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांच्यावर झालेला हा भ्याड हल्ला नेमका राजकीय सूडबुद्धीचा की याला दुसरं काही कारण असावं, याचा शोध मात्र आता अकोले पोलिसांना आव्हानच ठरले आहे, एवढं मात्र नक्की. Bureau report, news NMP, Sangamner.